मामा, तुम्हाला लाडली बहीण योजना कशी वाटली सरकारची?
फेल.
आ?
फेल. ते फक्त मतदानापुरती ती. फक्त मतदान घेऊस तर लाडली बहीण आहे.
हा.
राजा, कुठं शेतकऱ्याला पीक विमा नाही आहे, कुठं नुकसान भरपाई नाही आहे. बाईला 1,500 रुपये द्यायचे आणि इकडे काय खताचा भाव 3,000ला करायचा का?
हां हां बरोबर.
खताचा भाव 3,000ला करायचा. तुमच्या दुधाला भाव नाही आहे. हे कुठं गेली 2200 रुपये क्विंटल, ते 2500 रुपये क्विंटल. दुधाला भाव 26 रुपये आणि 25 रुपये. काय घालतो त्या काय म्हशीला आणि गाईला?
पण मग सरकार तर म्हणतं फॉर्म भरायचं समजून गेला.
अरे, सरकारला हात जोडून सांगा, तुम्ही फॉर्म भरवू नका. कशाला रिकामे आमचे कागदाचे पैसे करते, आमच्या शासनाचेच खर्च नका करू मला. पुढच्या वेळेस तुमचा नंबर लागत नाही आहे राजा हो, तुमचा नंबर संपलेला आहे.
कोणचा नंबर लागेल मग?
जरांगे पाटील.
काय बद्दल?
तो कसा नवीन ते नाही सांगता येत आम्ही. फक्त नवीन माणसाला चान्स द्यायचे, डंगर नको. या डांगरा आहे ना, एवढी खाऊन घाण केली. आजा मेला की नातू झाला, नातू मेला की नातीचा नातू. अरे, यायशेच काय बापाच दे नाही का? लोक जगात मेले का? जगात चांगले लोक मेले का? हे भ्रष्टाचारी एक बी नको आपल्याला.
नवीन.
कापसाचं काय आहे?
नवीनला चान्स द्या.
कापसाला काय आहे? त्याच्या मायला आणली तर त्याला काढूस तर, लावून काढूस तर त्याला खर्च येतो 25,000 रुपये.
हां हां
याचा भाव काय पडतो तुम्हाला? 7,000 रुपये ना 6,500 रुपये.
मग काँग्रेस सरकार चांगलं आहे का मग?
कोणता सरकार नको आम्हाला, डंगरे नको जुने.
कोणतेच नको?
आम्हाला फक्त नवीन फ्रेश लोक पाहिजे.
भाजपी नको?
भाजप मायला त्या नालायकांनी तर वाट लावली.
हां.
यांना तर नालायकानं वाट लावली या देवेंद्रने.
आता मग तुम्ही म्हणता जरांगे पाटील पाहिजे, जरांगे पाटील पाहिजे.
बोला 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 बोला.
त्याने तर वाटच लावली सगळी.
हां.
10 वर्ष तर पंतप्रधान राहायला काय केलं त्यांना?
जनता आहे अजून.
फक्त राम मंदिर बांधलं, लोक सुधारत्या काय? राम मंदिर जर तुम्ही बांधू राहिले, अरे तुम्हाला देवाचे आत्मविश्वास एवढा आहे, इकडे लोक भिकायला लागली.
आत्महत्या.
कोणत्या पोराला नोकरी सांगा.
पण मग आता सरकारनं 35 रुपये दुधाला भाव डिक्लेअर केला ना.
कशाला त्याला कोण? अरे, ज्या दिवशी भाव कमी होतो त्या दिवशी संध्याकाळीपासूनच कमी होतो आणि ज्या दिवशी वाढा शेतकऱ्याला तर तो 6 महिन्यांनी भेटतो, कारण त्यावेळी तिची काय आटील राहते.
बरोबर.
त्यावेळी तिची काय आटील राहते.
हे मुद्दा बरोबर.
तो काय झाटा काढून देईन त्याला?
हे मुद्दा बरोबर आहे.
काय देईन?
असं मुद्दे बरोबर आहे, बरोबर आहे.
तो चेअरमन गावात दूध गोळा करणारा, तो स्वतः परेशान राहतो. तो काय करणार आहे? हे मादरचो त्या चेअरमनला 10 लोक बोलतो.
मग तुम्हाला पहिल्यांदा का हे भेटलं नाही का ते अनुदान?
काही भेटेल नाही, द्याला बी नाही.
5 रुपये नाही.
द्याला नाहीये.
तुम्ही 1 रुपयाचा विमा भरला, त्याचे पैसे भेटले का?
अरे, हे पॉलिश त्याच्या मायला 17 वर्षापासून त्याच बरोबर राहिलो. पीक विमा नाहीये, ई किमा नाहीये, नुकसान भरपाई नाहीये. आपले आमदार तर बाहेर त्याला माहीतच नाही आपल्याला आमदार आहे का नाही म्हणून आम्हाला
नाहीच आहे. तालुक्याला
हां.
फुलंब्री तालुक्याला तालुक्याला आमदार आहे का नाही आम्हाला कळत नाही आमच्या मतदारसंघाला.
हा. हा.
आहे ना बागडे नाना.
बागडे नाना आहे तर ते आहे तिकडेच तेवढ्या कोपऱ्यात मार्केट कमिटी पाहायला.
बरोबर आहे. तेवढीच पाहिजे त्यांनी.